माझ्यावर खूप सारे आरोप झाले, ते आरोप मला सिद्ध करता नाही आले की मला हे काय अपेक्षित नव्हतं. म्हणजे माझ्यावर खोटे नाटे आरोप खूप केले गेले आणि मग मला ते सिद्ध करण्याच्या मागे मी धावत राहिली. पण नका करू. जर त्या मुली असतील ना, त्या अशा त्रासातून बाजूला जाऊन बघत राहत असतील ना, अशा मुलींना माझं एक सांगणं आहे की नका करू, स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका. एक गोष्ट लक्षात घ्या, माणसाचं व्यक्तिमत्व हे प्रत्येकाचं व्यक्तिमत्व हे आपल्याला देवाने दिलंय, त्याच्यामुळे आपल्या व्यक्तिमत्वाचा आदर सर्वात प्रथम आपण करायचा. इतरांकडून अपेक्षा नाही करायची, ना नवऱ्याकडून, ना सासऱ्यांकडून, ना समाजाकडून, कोणाकडूनही आपल्या व्यक्तिमत्वाचा आदर करावा अशी अपेक्षा नाही करायची. आपलं व्यक्तिमत्व जसं आहे तसं आपण स्वीकारायचं आणि येस, मी ग्रेट आहे, मला मी जे करते ते मला बरोबर वाटते म्हणून मी करते, हे आपल्या मताला मनाला ठामपणे सांगायचं. जे मला योग्य वाटतं तेच मी करणार. ह्या गोष्टी पण शिक-, मुलींनी शिकल्या पाहिजेत, नाहीतर मग मानसिक तणावाखाली कुठेही राहिलं तरी हा तणाव काही डोक्यावरचा कमी होणार नाहीये. त्यामुळे आरोप हे होतच राहणार आहेत, कुठच्या ना कुठच्या मार्गातून कुठून ना कुठून ते आरोप होतच राहणार आहे. मग आरोपांना कुठेतरी खोडून काढता आलं पाहिजे, ते आपण स्वतः स्वतःच करू शकतो. म्हणून मी नेहमी सांगते की स्वतःच अस्तित्व, स्वतःची ओळख ही स्वतःला करून देणं, स्वतःच्या, अं, म्हणजे स्वतःच्या मर्जीने जगणं हे सगळ्यात उत्तम याच्यावरती उदाहरण आहे, उत्तम पर्याय आहे की फार कोणाचा विचार नाही करायचा. जे आपले ते आपल्यासोबत येतात, जे नाही ते आप-, आपण काहीही करू शकत नाही त्यांच्यासाठी. आपली मग कितीही इच्छा असो त्यांच्यासाठी काही करण्याची, पण त्यांचा अहंकार हा त्यांच्यासाठी एवढा असतो की त्यांना नात्यापेक्षा त्यांच्या अहंकाराला महत्त्व द्यायचं आणि त्यांच्या अहंकारासोबत त्यांना राहू द्या. आपण तिथे जोडायला जाऊ नका, आपण आपलं महत्त्व कमी करायला घे-, जायचं नाही. जिथे आपल्याला महत्त्व नाही तिथे जायचं नाही.